तुम्ही महाविकास आघाडीसोबत आहात आणि अमरावतीच्या ज्या खासदार आहेत त्या आता महायुतीसोबत
आघाडीत आम्ही अजून नाही आहे सध्या तरी लोकसभेमध्ये.
जाण्याचे संकेत आहे तुमच्या.
आघाडीत सध्या नाही.
सरकारसोबत आहात.
जेथपर्यंत विधानसभेची व्यवस्थित बोलणी होत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही प्रकारचा समोर विचार करणार नाही. जशी लोकसभा भाजपाले महत्त्वाचं आहे तशी आम्हाला विधानसभा महत्त्वाची आहे. विधानसभेबाबत अजूनही कुठल्याही लहान पक्षासोबत चर्चा झालेली नाही आहे. लहान पक्षासोबत जे काही आमचे पक्ष आहे त्याच्यासोबत भाजप असेल, शिंदे साहेबांनी चर्चा करावी, कशा प्रकारचं विधानसभेत आम्हाला जागा वाटप करणार आहे, कशा पद्धतीनं सामावून घेणार आहे ते पाहावं. नाही तर मग आम्ही स्वतंत्र आहे, आम्हाला काही बंधनं नाही आहे आणि आमचा कोणी मालिक नाही आहे, जनता आमची मालिक आहे.
हो, स्वतंत्र.
त्यांना कोणाचे आदेश पाळावे नाही पाळावे ते आम्ही जनतेवर ठरवू.
हो, चर्चा नाही झाली तर किती किती जागेवर तुम्ही हे केलेलं आहे लोकसभेच्या अंदाज?
शिंदे साहेबांवर विश्वास नाही आहे याचा अर्थ.
नाही, लोकसभेची आमची तयारी नाही आहे, मग कोणाला पाळायचं आणि कोणाला निवडणार ते ठरवू.
तर पुढचा खासदार हा कमळावरचाच असेल असं भाजपचं म्हणणं आहे. नेमकं काय म्हणाले यावर?
भाजपला लहान पक्ष आता युवा स्वाभिमानातल्या त्या खासदार आहे, तर त्यांना आता लहान पक्ष संपवायचा आहे. युवा स्वाभिमान एवढा मोठा चांगला पक्ष ते आता संपवणार आहे. ते भाजपमध्ये त्यांना घेऊन तो युवा स्वाभिमान आता त्यांचा स्वाभिमान मारल्याने गेला पाहिजे, याची काळजी बीजेपीनं घेतली पाहिजे.
यापूर्वी तुम्ही बोलले लहान पक्ष संपवते भाजप, तुम्ही त्यांना सल्ला.
आम्हाला संपवण्याची ताकद नाही. हा पक्ष किती जरी मोठा असला तर उनके पास, त्यांच्यापाशी संख्या आहे, आमच्यापाशी क्वालिटी आहे, गुणवत्ता हमारे पास है और संख्या उनके पास है, और सभी लड़ाई संख्या से नहीं जीती जाती, गुणवत्ते से भी जीती जाती है.